The बहुजन आवाज.
खूप मेहनत आणि त्यांच्या किती प्रयत्न करून फायनलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आहे. प्रेक्षकांनी खेळाडूंची गर्दी करा. प्रमुख प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री नारायणभाऊ गावंडे, श्री भीमरावभाऊ पाटील, श्री जगदीशभाऊ सुजुसे, श्री मुकेंद्रभाऊ रंका, श्री महादेवरावजी काळे, त्याचप्रमाणे अप्पांचे वसंतरावजी सरतापे, श्री बाळू राठोड, प्रमोद काका सरतापे, तसेच गुरुकुले सर पंच म्हणून काम पाहतील, श्री विनोद वानखडे, दिनेश भाऊ सुदुसे, मंडळाचे अध्यक्ष अक्षयभाऊ सावंत, अक्षय अक्षय बावणे, तसेच नितेश भाऊ गायकवाड, हो, किशोर मी किशोर भाऊ राठोड यांना विनंती करतो की त्यांनी परिचयासाठी यावं. मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांना परिचयासाठी न्यावं. अक्षय भाऊ बावणे किशोर भाऊ यांना परिचयासाठी घेऊन जावं. ते आलेत ना करत आहे. दोन्ही संघ सज्ज आहे. मी आणि कॉमेंट्रीसाठी मी स्वतः या सामन्याचे पंच म्हणून काम पाहते माननीय श्री गोखले सर. तसेच सुरुवात, प्लेयर सज्ज, अंपायर सज्ज, प्रेक्षक सज्ज. Time start now. Karanja versus Dhanji Manikwada. Karanja संघात रेडर संघात बघूया काय करतो आपल्या संघासाठी. धनाचा अनबिटेबल रेडर चढाई करतो कारंजा संघावर. बघूया शांत चढाई त्याची. किती पॉईंट पुढे कारंजा संघाचा रेडर हा सुद्धा बेस्ट रेडर आहे भाऊ.
खाली बली खाली बली वाजवली तयार करणं सुद्धा हा बी अनबिटेबल अनबिटेबल आहे. पकड त्याचे उत्कृष्ट असे पकड आणि किती पॉईंट आपल्या संघासाठी. वा, याला म्हणते रेडर. ए बाबू जाऊ नका. फायनलचा राऊंड त्या लढत असा सामना चालू. चांगल्या प्रकारची चढाई या संघाचा रेडर अनबिटेबल. वा, चढाई करतो स्लीप मारून. ए बादशाह बॉय, याला किती फास्ट मारतो. ये ए मारी का मारी भाई बापोरे. ये मैच नहीं देखा तो क्या देखा. देखो फायनल का चालू है. हर गाव में गावची रेड. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. क्लास करतोय. वा, उली दोन गडी पास करण्याचा प्रयत्न आणि किती पॉईंट अंपायर बापोरे वासे जरा संघाचा रेडर राऊंड अंपायर स्ट्रायकर बोलते. काय चढाई करतो. वा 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 वा, किती डिफेंडर अंपायर अंपायर गुणसंख्या वाढत आहे. इजाफा बापोरी ये होगा पाक सबका पाक रेडर कारंजा का रेडर. सात नंबर टी शर्ट घातलेला चढाई करतोय धनक संघावर. सेंटरला मारण्याचा प्रयत्न त्याचा. बघूया चांगल्याची चढाई या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात. परत आपल्या संघात पुन्हा दोन पाचशे करून कडून बाद बाद करण्याच्या प्रयत्नात संघाचा रेडर. स्पीड, खूप स्पीड आहे याची. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. चांगल्या प्रकारचा स्किल आहे त्याचा कबड्डीचा. आणि नंबर नाईन्टी नाईन तुझ्या कारंजा फायनलचा राऊंड. प्रेक्षकांचे लक्ष सगळं मॅच कडे. बघूया लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. सेंटरला लाभो फुल देऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा. किती किती पॉईंट जोडेल आपल्या संघासाठी. इसे बोलते मॅच. वाह वाह वाह, ये है रेड रेडर, इसको बोलते रेडर. डावीकडून उजवीकडे डायरेक्ट मारला रेडर टू रेडर. कॉन्फिडंट आहे भाऊ, लांबीमध्ये उभा आहे तो सरळ. एक गुण हे थर्ड रेड आहे भाऊ, डोरडा आहे. करूया मारू. याआधी एक गुण भेटलाय धनसंघाला. डोरडा रेड बोनस पॉईंट ऑन. सातच्या डिफेन्स मध्ये बघूया पॉईंट घेतो का नाही आपल्या संघासाठी. काय करतो बघूया. सेंटरला लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा.
थर्ड रेड आहे. बोनसचा प्रयत्न प्रयत्न त्याचा चांगला असा उत्कृष्ट चला आओ दोन चार चार काय खेळत निराला भाऊ. पुन्हा बापोरी. हाफ टाइम साठी पाच मिनिट. बापोरी उत्कृष्ट दर्जा रेडर. इधर से बापोरी, उधर से ये रेडर अनबीटेबल धनज का अकेला ही रेड मार के पूरा जाएगा वो. वाह रेडर काय किती पॉइंट? अंपायर अंपायर डिसिजन डिसिजन. वाह रेडर वाह, काय रेडर आहे शकता बहुजन आवाज चॅनल. बापोरी कितने पॉइंट लागे अपने संघ के लिए? वाह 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 नादक असे रेडर पाहणारच भाऊ पाहून घ्या. याला म्हणजे रेडर केलं. वा वा हे दिलं हो गया तुम्ही. वा किती पॉइंट? लंबा लचकाचा कारण संघाचा रेडर चढाई करतोय. फायनलचा राऊंड चढाई करतोय नदी महाराज धनज संघावर. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. धावते स्लिप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न झाला. सेंटरला उदूर लात मारताय तो उजव्या कोपऱ्यात. पुन्हा तोच रेडर धनजचा. अनबीटेबल अनबीटेबल पहिला पहिल्यांदा रेडर याला म्हणतात. या डिफेन्स. चलो सामना चालू. हाफ टाइम साठी तीन मिनिट. कारण संघाचा रेडर चढाई करतोय त्यांना संघावर. सेंटरला लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा. फुल देऊन आणि परत आपल्या संघात हे लंबा लचका रेडर धनजचा रेडर लंबा लचका असा. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी.
हो हो हो, लॉबीच्या बाहेर आहे.
चांगल्या प्रकारची फुल देऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि तो कॉन्फिडंट आहे की त्याने पॉईंट मारला म्हणून एक गोल धनज संघाला. थर्ड रेड do or die करूया करू. कारण संघाची थर्ड रेड आहे आणि डायरेक्ट मारला गोल लात मारून एक गोल आपल्या संघासाठी. कारंजा एक गोल. चलो आ गया भाई अनबीटेबल राजा धनज का राजा. जय प्रकृती क्रीडा मंडळ धनज. वाह केले म्हणते काय गेले म्हणजे डायरेक्ट पॉईंट. काय राजा, राजा ही राजा आहे तो खेल का राजा. एक गोल धनज संघ.
बापोरी, ये सबका बाप है बापोरी. बापोरी वर्सेस राजा. गेम ऑन. एक दुसरे का कॉपी है भाऊ. असे रेडर तुम्हाला पाहण्यास खूप विलंब लागेल. किती भयानक रेडर बघून घ्या, चपळाई बघा त्यांची. बॅक किक मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा वाला. आणि परत आपल्या संघात खेल कबड्डी का सामना. हाफ टाइम साठी एक मिनिट. चारच्या डिफेन्स मध्ये बघूया काय करतो आपल्या संघासाठी. डाव्या कोपऱ्यात उजव्या उभ्या उजव्या कोपऱ्यात काय अंपायर दोन गुण, दोन गुण. वा, खेळाडू वृत्ती चांगली आहे. दोन गुण. बापोरी कुचकार. बापोरी काहीतरी करण्याच्या नादात. चांगल्या प्रकारची खेळी आहे त्याची वाली. कोणाचा प्रयत्न त्याचा वाला. बाकीचे साईडला हो वा, परत आपल्या संघात हाफ टाइम साठी लास्ट रेड. दोनच्या डिफेन्स मध्ये सुपर टॅकल. बघूया काय करतोय आणि आपल्या संघासाठी किती गुण. ऑल आउट, ऑल आउट झालाय कारण संघ पुन्हा एक रेड होते, एक रेड होते, एक रेड होते, एक सेकंद बाकी, एक सेकंद. डोअर डायरेक्ट आहे,
सरनं मोबाईल लावलेला आहे रे.
डोअर डायरेक्ट. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. डोअर डायरेक्ट रेडर
अरे थर्ड रेड सांगू राहिले.
थर्ड सांगितलं ना मी.
दहा वेळा सांगितलं थर्ड रेड आहे म्हणून तुले.
चलो पुन्हा तोच रेडर अनबेडेवर राजा. टकाचा कामच नाही भाऊ. मशीन टाटाची मशीन आहे भाऊ. चालू चालू, एक बार चालू हो गया चालू. गेम संपेपर्यंत खतम नाही. रेडच रेड. किती रेड मारा मारून घ्या, विषय संपला. शांत अशी चढाई. बघूया परत आपल्या संघात बापोरी कुछ कर गुजर अपने संघ के लिए.
ए बोनस आहे रे बोनस.
बोनस ऑन. प्रयत्न त्याचा बोनसचा, पॉइंटचा. बघूया काय करतोय. अरे बा, डिफेंडर हवे. अंपायर रेडर राव एक गुण. धरत पुन्हा तोच रेडर. प्रेक्षक सर्वांचा सर्वांचे डोळे या रेडरकडे.
बेस्ट रेडर ऑफ अवॉर्ड बहुतेक याला जाईल का काय माहित. अनबीटेबल राजा मारी मारी को उडा डाला. एक गोल धना संघा. मुली जाऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा झाला. कॉर्नर मधून सेंटर मध्ये वा लात मारून गडी बाद आणि कॉन्फिडंट आहे तो. एक गोल कारंजा संघ. खेळाडू वृत्ती चांगली आहे दोन्ही संघाची. प्रेक्षक आनंद घेत आहेत. आनंदाचा सामना. बघूया काय करतोय. अरे थोडीशी मिस्टेक झाली आणि एक गुण धना संघाला. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. मारते मारते असा आवाज कुछ कर गुजरने के लिए. बघूया टेक्निकल सॉरी स्वतः बाद स्वतः बाद झाला. एक गुण धना संघाला. पुन्हा तोच रेडर डिफेन्स कितीचा सुपर टॅकल वाला आहे वाटते. अरे एक गुण धना संघाला. अनबीटेबल राजा रेडिंग का राजा है भाई वो शुभम हास पाय रेडर राजा. कारण संघाचा रेडर चढाई करतोय धना संघावर. बघूया काय करतोय. किती पॉईंट किती पॉईंट आणणार आपल्या संघासाठी. बोनसचा प्रयत्न लावला, स्लिप मारून नाही आणि परत आपल्या संघात. ए राजा फिर से राजा राजा ने बजा सब टीम का बाजा. हा केला ही या वा जंपर वा रे वा नादच खुळा कबड्डी याला मध्ये जंपर काय कमी आहे प्लेअर मध्ये बघा तुम्हीच. अरे बा ऑल आउट चार गुण चढाई करताय नरसंघा. किती गुण किती गुण अंपायर? तीन तीन गुण. सुपर रेड सुपर रेड आहे कारंजा संघाची. वा सुपर रेड. बहुतेक हाफ टाइम नंतर थोडासा कारंजा संघ जागृत झाला काय. बापुरी बापुरी दिकूच नाही राहिलं मला. हा रेडर अनबीटेबल राजा नावच ठेवलं इथं हरूत नाही इथं. स्किल लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा वाला आणि परत आपल्या संघात चारचा डिफेन्स धनज संघाचा. बघूया काय करतो. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा आला. नाही नाही असा आवाज काय करतोय. आणि परत आपल्या संघात पुन्हा तोच रेडर. एकाच रेडानं सगळा खेळ कारंजा संघाचा बिघडलेला आहे. बा डायरेक्ट बापुरीला डायरेक्ट प्रयत्न. वा जुमान चॅनल बहुजन आवाज. एक गोल. सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिट. अरे डायरेक्ट मारला प्रयत्न, जंप काय ते डिफेन्स, तगडी डिफेन्स धनज संघाची. रेडर आउट, एक गुण धनज संघाला. राजा राजा चलते तो पास, अनबिटेबल राजा डायरेक्ट मारते. कोणी हात भी, कोणी डिफेंडर हात भी नहीं टाका त्याच्यावर. मारी दे, मार दे इसको, इसको बोलते हैं रेडर. खौफ देखो उसका, हाथ डालने में सब जन डर रहे. अरे बाप वाह क्या बात है भाई. एक गोल, टाइम आउट. चलो खेळ कबड्डी. फायनल राऊंड. शांत चढाई, इच्छा जागृत आहे, काहीतरी करा. चार मिनिटामध्ये लय मोठा फासला भाऊ आपल्या, कमी करायला लागतंय. आणि परत आपल्या संघात.
प्रेक्षणीय सामने पंचावन्न किलो गटातील आहे. तिसऱ्या तिसरा दिवस आहे या सामन्याचा. तीन दिवसापासून हे सामने सुरू होते आणि प्रेक्षणीय सामने पंचावन्न किलो गटातील करत आहोत. तर सर्वप्रथम आपण या तीन दिवसामध्ये खेळलेल्या सर्व चमूंचं आणि सर्व संघांचं येथे मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांचं शब्द सुमनाने सुद्धा स्वागत करतो. टाळ्या होऊ द्या. तर आज या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आपल्या इथचे प्रमुख पाहुणे भीमरावजी पाटील, किशोर भाऊ राठोड, जगदीश भाऊ सुरजुसे, नारायण भाऊ गावंडे, मुकुंदाजी रमखाम, वसंताजी पाटील, प्रमोद भाऊ सरताबे आणि आमचे काळे भाऊ आणि सोबतच बाळू भाऊ राठोड आणि संपूर्ण गावकरी मंडळी आणि उपस्थित प्रेक्षकांनी संपूर्णतः लक्ष द्यावं आणि मुख्य कार्यक्रमाला आपण सुरुवात करीत आहोत. तर तर आपण सर्व बक्षिसाचं विवरण दिलेलं आहे आणि या बक्षिसाला आपण सुरुवात करत आहोत. तर तीन दिवसापासून चालू असलेले हे प्रेक्षणीय सामने आणि आज त्याचा अंतिम सामना आपण पाहिला आणि फारच चुरशीचा आणि एकदम सुंदर अशी लढत होती. तर आपण या सर्वांमध्ये आणि चतुर्थ, पाचवे आणि सहावे असे सहा क्रमांक बक्षिसाचे ठेवलेले आहे. तर यानुसार आपण बक्षीस वितरण करीत आहोत. तर सर्वप्रथम आपण जे सहावे बक्षीस जिंकलेले आहे त्या संघाचं नाव आपण घोषित करत आहोत. तर सहावे बक्षीस पटकावलेले आहे सिंहबोरी या संघाने. तर सिंहबोरी या संघाने येथे उपस्थित व्हावे, त्याचा कर्णधार उपस्थित होतील.
आपल्यापाशी.
तर महादेव शिंदे सिंहबोरी यांच्यातर्फे हे बक्षीस स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हे बक्षीस शालिक भाऊ खोपे, मुकुंद भाऊ रमखाम यांनी या संघाला किंवा या संघाच्या प्रतिनिधीला द्यावे.
ए माझं इकडे बाय.
तर यानंतर पाचवे बक्षीस आपण पाहतो आहे. तर पाचवे बक्षीस पाचवे बक्षीस जात आहे तळेगाव या संघाला. तर पाचवे बक्षीस देण्याकरिता मी मंचावर उपस्थित असलेले जगदीश भाऊ सुरजसे यांना अशी विनंती करतो की तळेगाव या संघाला हे बक्षीस देण्याकरिता आपण येथे उपस्थित व्हावं. तळेगाव संघ उपस्थित होतील. तर तळेगाव हे संघ बक्षीस स्वीकारत आहे. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. यानंतर चतुर्थ बक्षिसाची आपण घोषणा करीत आहोत. तर चतुर्थ बक्षीस पटकावलेलं आहे उमरी या संघाने. तर उमरी या संघाने येथे उपस्थित व्हावे अशी विनंती करतो. तर उमरी या संघाला बक्षीस देण्याकरिता मी आमंत्रित करतो नारायण भाऊ गावंडे, सरपंच, ग्रामपंचायत हरू, त्यांनी या संघाला बक्षीस द्यावे. यानंतर तृतीय बक्षिसाची आपण घोषणा करीत आहोत. तृतीय बक्षीस हे गेलेलं आहे हरूस या संघाच्या सौजन्याने आमला या संघाला देण्यात येत आहे. तर हे संघ येथे उपस्थित होतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या संघाला बक्षीस देण्याकरिता मोहन भाऊ अगलदरे येथे उपस्थित होतील आणि या संघाला बक्षीस देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नको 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 नको, नाव नाव घेतलेलं आहे, नाव
मोहन भाऊ अगलदरे आलेले आहेत आणि बक्षीस देत आहे.
हे ते बरोबर आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवावं अशी विनंती करतो.
अगोदर असं अगोदर सांगायला तिथं अक्षदा लागत असते ते.
यानंतर पुढचं बक्षीस द्वितीय क्रमांकाचे बक्षिसाची आपण घोषणा करीत आहोत आणि हे द्वितीय बक्षीस जात आहे कारंजा या संघाला.
आता ते तिथं काय अपमान करता का? अहो, तू तर आणखी तिथून आणखी आणखी
आणि कारंजा या संघाला हे बक्षीस देण्याकरिता आपण आमंत्रित करीत आहोत भीमरावजी पाटील यांना अशी विनंती करतो की या संघाला त्यांच्यातर्फे हे बक्षीस देण्यात यावे.
एखाद आपली कबड्डी सारखी झाली. अरे अक्षदा इकडे मांग मांग.
टाळ्या असू द्या. आणि यानंतर आपण पाहतो आहे की ज्या बक्षिसाचे आपण फार उत्सुकतेने आणि उत्कटतेने वाट पाहत आहात, तर पहिलं बक्षीस जात आहे, प्रथम बक्षीस जात आहे धनज माणिकवाडा या संघाला आणि याची राशी आहे, याची किंमत आहे एकवीस हजार रुपये.
क्या बात है, क्या बात है.
तर या सर्व बक्षिसाचे मानकरी हे संघ येथे येतील आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस स्वीकारतील अशी त्यांना विनंती करतो. आणि हे बक्षीस देण्याकरिता येत आहे किशोर भाऊ राठोड यांनी येथे उपस्थित व्हावे आणि पाहुण्यातर्फे हे बक्षीस स्वीकारावे.
अक्षदा खिशात का गेले? चार्जिंग कमी आहे का?
टाळ्या होऊ द्या.
लाईव्ह असल्यावर काही विषयच नाही ना.
आणि यासोबतच आपण पाहतो आहे येथे भले मोठे असे स्मृतिचिन्ह ठेवलेले आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा प्रकारचे स्मृतिचिन्ह ठेवलेले आहे. हे सुद्धा या संघाला वितरित करण्यात येत आहे. तर तो आहे जिल्हा परिषद शाळा हरू व बबलू व बबलू जाधव यांच्यातर्फे आपण पाहतो आहे प्रथम क्रमांक ज्या संघाने पटकावला त्या संघाला हे स्मृतिचिन्ह ट्रॉफी देण्यात येत आहे. तर त्या संघाने येथे उपस्थित व्हावे. ये इकडे इकडे इकडे.
बबलूदा इकडे इकडे पाय इकडे. ए बबलूदा सर हसत नाही तो टाईप बबलूदा.
तर ही ट्रॉफी जात आहे प्रथम बक्षीस ज्या संघाने पटकावलं त्या संघाला. टाळ्या होऊ द्या. बक्षीस द्वितीय बक्षीस शैलेश सरताबे व आशिष कोले यांच्यातर्फे ही ट्रॉफी आहे. तर आशिष कोले येथे उपस्थित आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की द्वितीय बक्षीस ज्या संघाने पटकावलं त्यांनी येथे उपस्थित व्हावे आणि आपलं स्मृतिचिन्ह ट्रॉफी घेऊन जावे.
क्या बात है. ए आशिषदा मोबाईल देतो आला
टाळ्या होऊ द्या.
कसा कॅमेरा दोन मिनिटं.
आता तिसरी जी ट्रॉफी आपण पाहतो आहे धनंजय भाऊ धनंजय भाऊ सरताबे जयदत्त व्यायाम क्रीडा प्रसारक मंडळ यांचे सचिव आहेत. तर धनंजय भाऊ सरताबे उपस्थित असतील तर त्यांनी यावे. तर या जयदत्त व्यायाम क्रीडा प्रसारक मंडळाचे सदस्य सौरभ वानखडे यांच्यातर्फे ही ट्रॉफी जात आहे.
अरे नाव काय घेतलं ना.
तर त्या संघाने येथे उपस्थित व्हावे. ये टाळ्या होऊ द्या. यानंतर चौथी ट्रॉफी आपण देत आहोत, चौथं स्मृतिचिन्ह देत आहोत. ईश्वर ठाकरे यांच्यातर्फे ही ट्रॉफी देण्यात येत आहे. ईश्वर भाऊ ठाकरे जर उपस्थित असतील तर त्यांनी यावे. वसंत भाऊ सरताबे यांच्या हस्ते ही ट्रॉफी देण्यात येत आहे उमरी या संघाला.
यानंतर पाचवे जे स्मृतिचिन्ह आहे ते आपण पाहतो आहे, तळेगाव या संघाला जात आहे आणि ते स्मृतिचिन्ह देत आहे भवानी ऑटो पार्ट्स आर्णी यांच्यातर्फे दिने नारायण भाऊ गावंडे हे देतील, सोबतच मुकिंदा रंगखाम येतील असं मी त्यांना विनंती करतो.
लाईन ट्रॉफी मी देणार, मी इथं काय हाव.
यासोबतच आपण पाहतो आहे जे सहावीस ट्रॉफी मंचावर येथे ठेवलेली आहे, ही ट्रॉफी बेस्ट रेडरला जात आहे आणि बेस्ट रेडर आहे आदर्श वडाई धनजी धनज माणिकवाडा या संघाचा कर्णधार किंवा या संघाचा खेळाडू, त्याने येथे उपस्थित व्हावे. ही जी ट्रॉफी आहे जगदीश भाऊ सुरजुसे यांच्यातर्फे या संघाला किंवा या रेडरला देण्यात येत आहे. सोबतच आपण महादेव भाऊ काळे, मुकिंदा भाऊ रमखाम यांचे सुद्धा रोख पारितोषिक आणि भीमराव भाऊ पाटील हे सुद्धा देतील अशी त्यांना विनंती करतो. हो सांगा. ही जी ट्रॉफी आहे बेस्ट रेडरची, यासोबतच रोख बक्षीस सुद्धा दिलेलं आहे. मुकिंदा भाऊ रमखाम यांच्याकडून पाचशे रुपये, महादेव काळे यांच्याकडून शंभर रुपये, या सर्वांच्या तर्फे ही ट्रॉफी आणि रोख बक्षीस सुद्धा देण्यात येत आहे. आणि याच सोबत हे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम दिले द्या, द्या. हा, तर यासोबत हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपला येथे असे जाहीर करतो. सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, नमस्कार, गुड नाईट.